नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बाबा किंवा महाराज अशा प्रकारच्या कोणी व्यक्तीचं नाव ऐकलं की माणसाच्या मनामध्ये एक प्रकारचा आदर निर्माण होतो आणि बाबांच्या म्हणण्यावर हा सामान्य माणूस लगेचच विश्वास टाकायला जातो. परंतु आता आपण bhondu baba तर ऐकलेच होते, जसे की आसाराम बापू होते, राम रहीम बाबा होते, जे काही जेलमध्ये गेलेले आहेत, काही लोक देश सोडून सुद्धा गेलेले आहेत. अशा प्रकारच्या बाबांच्या बातम्या ह्या आपण ऐकल्या होत्या. परंतु आता एक प्रकरण किंवा आता एक घटना अशी उघडकीस आलेली आहे. त्या घटनामध्ये तुमचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि तुमच्या मोबाईलचे सगळं ऍक्सेस त्या बाबाकडे होतं आणि त्या बाबानं असा काय प्रकार केलेला होता तुमच्या मोबाईलमध्ये, ते सगळं काही तुमचं दिसायचं व्हिडिओमध्ये, तुम्ही दिवसभर काय करता काय नाही. आणि या प्रकरणामुळे आता धक्कादायक घटना समोर आलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि त्या महाराजाला अटक झालेली आहे का, हे सगळं प्रकरण तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, पुण्यामधील हा बाबा आहे प्रसाद महाराज तामदार अशा प्रकारचं या बाबाचं नाव आहे. या बाबानं 29 वर्षाचा असताना बऱ्याच प्रकारच्या गोष्टी ह्या निर्माण केल्या होत्या. बाबाकडे भक्त सुद्धा तेवढेच असायचे, कारण भक्त कशामुळे यायचे तर बाबा हा रियालिटी सांगत होता. बाबा सांगायचा, भक्ता तू दिवसभर आज काय केलंस, तू आज इथे होतास, आज तू आज हे करताना हे बोलत होतास, ही गोष्ट तू बोललीस, माझ्याबद्दल तू हे बोललास, तू अशा प्रकारचं आज कृत्य केलंस, अशा प्रकारची खरी रियालिटी हा बाबा त्या भक्ताला सांगायचा. मग जर आपल्याबद्दल अशा प्रकारच्या गोष्टी, आज आपण काय केले काय नाही केलं, अशा प्रकारच्या गोष्टी जर तो बाबा सांगत असेल तर कोणीही विश्वास ठेवणारच ना. मग भक्त अशा प्रकारचा विश्वास ठेवू लागले. आता मी भक्त आहे, मी सांगायचं दुसऱ्याला की अशा प्रकारचा बाबा आहे, तो सगळं काही रिअल सांगतो. मग दुसरे असे भक्त जुडत गेले. मग हे जुडत असताना तो भक्त ज्यावेळेस त्या बाबाकडे जाईल त्यावेळेस बाबा काय करायचा, त्याचा मोबाईल घ्यायचा. त्याचा मोबाईल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक ऍप डाउनलोड करायचा आणि त्या ऍपचं ऍक्सेस हे बाबाकडे असायचं. म्हणजे ज्यावेळेस त्या भक्ताचं मोबाईल कुठेही असेल किंवा भक्त कुठेही असेल तर त्या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डिंग, त्या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डिंग, व्हॉइस रेकॉर्डिंग असेल, व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डिंग बाबाकडे जायचं.
बाबा भक्ताला सांगायचा की भक्ता तू एक काम कर, आज तू वेश्याकडे जा, त्याच्याबरोबर संबंध बनव. भक्ता तू आज प्रेयसीकडे जा, त्याच्याबरोबर संबंध बनव, अशा प्रकारचे सांगायचा. आणि तो बाबा स्वतः तो व्हिडिओ बघायचा आणि त्यानंतर भक्तासोबत ब्लॅकमेलिंग करायचा आणि समलैंगिक संबंध सुद्धा असल्याचं सुद्धा उघडकीस आलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये बाहेर कसं आलं, आता हा मोठा प्रश्न आहे. हे सगळं कळालं कसं, त्याचं भांडं फुटलं कसं? तर झालेलं असं होतं, ज्यावेळेस एक नवीन भक्त बाबाकडे गेला त्यावेळेस त्याने एक नवीन मोबाईल घेतलेला होता आणि मोबाईल घेतल्यानंतर बाबानं त्याची प्रोसेस चालू केली. त्याचा मोबाईल घेतला भक्ताचा, त्याच्यामध्ये ऍप डाउनलोड केलं, त्याचे ऍक्सेस सगळे घेऊ लागला, सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्याला सांगू लागला, तू अशा प्रकारचं तिकडे जा आणि अशा प्रकारचे संबंध बनव. ज्यावेळेस सांगू लागला त्यावेळेस त्या भक्ताने विश्वास ठेवला. हे सगळं काही त्यानं सांगितलेल्या बाबानं म्हणजे Prasad tamdar नावाच्या या 29 वर्षीय युवकानं सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तो करू लागला. परंतु त्याचा मोबाईल नवीन असल्या कारणामुळे हा मोबाईल गरम व्हायला लागला. एवढा गरम व्हायला लागला की नेमकं त्याचे हद्द पार झाली. अशा प्रकारची गोष्ट घडू लागल्यानंतर त्या भक्ताचा मित्र IT कंपनीमध्ये होता, IT सेक्टरमध्ये असल्यामुळे त्यानं काय केलं, आपल्या मित्राला सांगितलं, अरे माझा मोबाईल नवीनच घेतलेला आहे, फार गरम होत आहे, या मोबाईलमध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे, तू नक्की बघ याच्यामध्ये काय झालेलं आहे. त्या मित्रानं तो मोबाईल घेतला, घेतल्यानंतर सगळा तपासला आणि त्याला आढळून आलं या मोबाईलमध्ये एक हिडन ॲप आहे, लपलेली कुठली तरी गोष्ट आहे आणि त्या गोष्टीमुळे हा मोबाईल गरम होत आहे. त्यानंतर त्या मित्राला कळालं की अशा प्रकारची ॲप आहे आणि ॲप आहे म्हटल्यानंतर त्या मित्राला विचारलं, ज्याचा मोबाईल होता त्याला विचारलं की बाबा तू मोबाईल कोणाकोणाच्या हातात दिला होतास? तर म्हणाला मी मोबाईल कोणाच्याही हातात दिला नव्हता, फक्त माझे जे गुरु आहेत, बाबा आहेत, त्यांच्या हातात दिला होता. मग त्यांच्या हातात दिला असल्यावर हा प्रकार कस काय घडला अशा प्रकारचा त्या मित्राला प्रश्न पडला. मग त्यानं काय केलं, दुसरे जे भक्त होते त्याच्या ओळखीचे त्यांचा मोबाईल घेतला, त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा अशा प्रकारची गोष्ट आढळून आली आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण फुटलं, भांड फुटलं. मग हे सगळे जे आहेत ते पोलिसांकडे गेले. पोलिसांकडे गेल्यानंतर हा सगळा प्रकार, भोंदू बाबाचा प्रकार उघडकीस आला आणि या बाबाचे कशा प्रकारचे संबंध करायचा, कशा प्रकारचे लोकांना वाईट गोष्टी लावायचा, पैसा कमवायचा याच्यातून आणि स्वतःची प्रसिद्धी एक मोठा बाबा म्हणून पुढं करायचा, अशा प्रकारची घटना समोर आलेली आहे. आणि मित्रांनो, आपण जर आज पाहिलं तर बऱ्याच प्रकारचे लोक हे असल्या प्रकारच्या बाबामध्ये फसतात, आपलं भविष्य बघण्यासाठी किंवा काही गोष्टी चांगल्या करण्यासाठी बाबांकडे जातात, मात्र कुठलीही गोष्ट याच्यातून चांगली होताना दिसत नाही आहे. आणि अशा भोंदू बाबांपासून, अंधश्रद्धा पसरवणाऱ्या बाबांपासून प्रत्येक व्यक्तीने हे सावध राहिलंच पाहिजे. तुमचं मत काय आता या घटनेवर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.